नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. मी स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूजचे करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, मिळणार छप्परफाड पेन्शन. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, मिळणार छप्परफाड पेन्शन. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पीएफ कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, मिळणार आता छप्परफाड पेन्शन. चला पाहूया ही सविस्तर बातमी. आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांनाही शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारने एक योजना राबवली आहे ज्याद्वारे आता दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतूद केली आहे. नोकरी सोडल्यानंतर आयुष्यभर पेन्शनचा लाभ आता कर्मचाऱ्याला होऊ शकतो, ज्यामुळे आता कोणत्याही प्रकारच्या खर्चाच्या बाबतीत कोणतीच अडचण येणार नाही. पीएफ जमा करणारी संस्था ही EPS म्हणजेच जी दरमहा पेन्शन देण्याचे काम करते ती EPS होय. आता नोकरी करताना कर्मचाऱ्यांचा पीएफ कपात असेल तर निवृत्तीनंतर दर महिन्याला पेन्शन मिळू शकते, त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यामुळे पीएफ कर्मचाऱ्यांनी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे की ज्यामुळे कोणत्याही प्रकारची भविष्यात त्यांना अडचण येणार नाही. कोणत्याही प्रकारची अडचण न आल्यामुळे नोकरी करताना कंपनीचे पगार कंपनी कर्मचाऱ्यांना एक भाग म्हणून पीएफ खात्यात जमा करते. कंपनी योगदानापैकी 3.67% निधी हा कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीत जमा केला जातो, तर 28.33% कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये हस्तांतरित केले जातात. पीएफ मध्ये गुंतवणूक करताना EPLI चा लाभ दिला जातो आणि या काळात जर कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर नामनिर्देशित करणाऱ्या व्यक्तीला सहजपणे लाभ मिळणार आहे. या व्यतिरिक्त नामनिर्देशित व्यक्तीला 7 लाख रुपयापर्यंतचा विमा संरक्षण देखील दिले जाते. पेन्शनचे गणित नेमके कसे आहे ते चला पाहूया. पीएफ कर्मचाऱ्यांना पेन्शन कॅल्क्युलेटर समजण्यासाठी पेन्शनचे पेज उघडावे लागेल. पेज उघडल्यानंतर त्यांनी त्यामध्ये आपली जन्मतारीख टाकून नोकरी सुरू करण्याची म्हणजेच नोकरीला ज्या दिवशी लागले त्या दिवसाची जन्मतारीख कॅल्क्युलेटर पेजमध्ये टाकावी लागेल. तसेच उर्वरित माहिती त्यामध्ये भरून ज्यामध्ये निवृत्तीबाबत माहिती भरावी लागेल. या पीएफ कर्मचाऱ्यांनी ती माहिती शो करून अपडेटवर क्लिक करणे आवश्यक आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर कर्मचाऱ्याला स्क्रीनवर वयाच्या 58 वर्षाची पूर्ण तारीख व वयाची शेवटची तारीख टाकावी लागेल. 50 वर्षाच्या वयातही निवृत्तीसाठी पेन्शन योजना सुरू करता येते आणि ही तारीख सुद्धा पेजवर टाकणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांनी 50 वर्षानंतर देखील पेन्शनचा लाभ मिळू शकतो. लवकर निवृत्तीमुळे पेन्शनची रक्कम कमी मिळते, मात्र 58 वर्षानंतर तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. पुन्हा भेटूया Active Education YouTube चॅनलच्या नवनवीन व्हिडिओवर. Active Education YouTube आपणासाठी नवनवीन अपडेट घेऊन येत आहे आणि आपल्यासाठी नवनवीन अपडेट घेऊन हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. त्याप्रमाणे आपला सर्वांचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा जावो, समाधी सुखाचा आणि सुख समृद्धीचा जावो. ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद.